आणि आपल्याकडे ना आज तुफान खेकडे पकडायचा भन्नाट प्लॅन आहे. परत एकदा सुरुवात केला नाही टाकू, पण असाच टाकतो दगडाखालीच. त्या कुर्ली घेऊन पण जायत, पण बघूया तरी पण, कारण काळोख होत नाही. हे बघा, हे सगळं चिकन आहे, मसाला लावलेला आहे, एक नंबर. हे बघा, फायनल इकडे शेकोटी पेटवलेलो हो साधारण.
तर पीस काढ पीस ठेव याच्यावर.
आधी आधी पेटवले साधारण, पीस नाही तर घरी नेऊक लागतील. ही बघा कसली साईज आहे, खतरनाक.
सगळ्यात निलान मला ते.
नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 6 वाजले संध्याकाळचे आणि आपल्याकडे ना आज तुफान खेकडे पकडायचा भन्नाट प्लॅन आहे परत एकदा. तर व्हाळात चालू आहे जंगलातल्या, आणि आपण ना कारड्याच्या वेलीचे गाय घालून 3दा जवळजवळ खेकडे पकडले. तर आपण ट्रॅपमध्ये लावले ना तर कोंबडीची आतडी लावतो आणि ट्रॅपमध्ये मस्तपैकी चार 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 खेकडे भेटतात मस्तपैकी मोठ्या साईजचे. तर कोंबडीच्या आतड्याला भारी खेकडे येतात. तर आज ना कोंबडीची आतडीच टाकायची आहे व्हाळात आणि बघायचे व्हाळात केवढे केवढे खेकडे येतात आहेत आज. तर झालाय थोडासा उशीर, सो पटापट चाललोय. भविष्याने गंप्या थोडासा पुढे गेलाय. तर 6 वाजून गेले, 6:08 झालेत. तर पटापट जायला पाहिजे काळोख व्हायच्या आत. कातळावर उजेड वाटतो, इकडे बघा किती काळोख वाटतोय. एकदम साधारण 7-1 वाजले असं वाटायला लागले. हे मला वाटतं थांबलेच नाही, गेले वाटतं खालतीच. आता मला पण खालती जायला पाहिजे मग. बेकार गँग ही, थांबलीच नाही मित्रांनो.
गगन पण दिसत नाही पायाखालीचा.
जाम झालाय मित्रांनो, जाम. रस्तो पण नाही अजिबात. होय, आता गावात लय वाढताना रे. आणि आयला नाही, माझ्या पायाला लागलंय आणि ते लागतंय गवता बिवतात.
तर रस्तो करून घेऊ मोदीक सांगून.
तर बऱ्याच जणांच्या कमेंट आलेला मित्रांनो त्या दिवशी व्हिडिओला. हे बघा हाताला हे काय माहिती आहे, भोवरी आहे, भोवरीला पट्टी लावली आहे, कॉर्न कॅप आहे. आणि पायाला पट्टी होती ना पायाला, ते गाडीचं सायलेन्सर लागलं त्या दिवशी, तर भाजलंय थोडंसं,
उतर उतर, आधी उतर तरी खाली.
बाकी काय लागला नाही हा, सायलेन्सर जरा लागला. तर खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या मागच्या व्हिडिओला, पायाला काय केलं, पायाला काय केलं. जरा झालो उशीरच. तर कसं माहिती आहे, प्रचंड वेग धारण करतो, खाली जातो आधी आणि खाली गेल्यावर भेटतो.
वेलीचा परवडेल.
होय, अरे कारेट्याच्या वेलीचा वजन परवडत, पण त्याचं वजन नाही परवडत आहे, लय वजन आमेल्या.
लगेच थांबत नाही.
हां,
नाही टाक पाय.
तर इकडे बघताय बराचसा काळोख झालाय, मोबाईलमध्ये थोडासा उजेड वाटतोय. तर पटापट टाकायला पाहिजे. आणि पाणी ना जास्त कमी नाही झालंय, मस्त पाणी आहे. फक्त आता काय करूया माहिती आहे, दगडाखाली टाकूया अशी कुर्ली नाही निला तर निला, होय ना, खेकड्या निला तर नेला. तर पटापट आता टाकूया. सुरुवात केला नाही टाकू, पण असाच टाकतो दगडाखालीच. त्या कुर्ली घेऊन पण जायत, पण बघूया तरी पण, कारण काळोख होत नाही तर मित्रांनो, बरोच काळोख होत. काय लय काळोख झालो ऑलरेडीच. खालपर्यंत जाऊचा
बॉडी काय नाना खाली लागत.
विस्तो भेटूचा ब्लॅक चिकन फ्राय करूचा.
वली झाली जराशी.
वय भिजवला ना काही ती. तर मित्रांनो 7:15 झाले आणि आज ना काळोख लवकर झाला.
अर्धे कोंबडीचे पंख वगैरे ना असेच टाकले बॅटरीवरती, म्हणजे टॉर्चवरती. एवढा काळोख लवकर झाला. तर आता इकडे बसतोय साधारण तासभर आणि नंतर खेकडे बघायला जातो. आणि माका वाटतं खेकडे जास्त बाहेरच भेटतील गायापेक्षा ना. यांना पंख खै निलान, यांना डोका खै निलान, असे भेटती माका वाटता. इकडे कोळसा आणलाय आणि ह्याच्यामध्ये ना चिकन आहे डब्यामध्ये, पूर्ण मसाला वगैरे लावून आणलेलं.
काठी हे काय आणला नाही काठी
तर मस्तपैकी आता कोळसा आधी जाळतो आणि तासभर जरा मस्त चिकन खातो फ्राय करून.
माची आधी जरा सुकवते थोडस
या करू.
हां साधारण सुको दे. साधारण कोळसा आहे ना तुझा साधारण ओलसर आहे, तर कोळसा जळू दे फक्त, मग चिकन बघतो काय तर जाळूचा. पेटत पेटत
तो बरोबर नाही पेटवीत रे.
पेटत आहे तर संपवलं तरी चालत, पेटव तू. तर पौर्णिमा आहे 2-4 दिवसावरती, तर चंद्र बहुतेक पूर्ण होत आलाय आणि उजेड बघताय मरणाचोच उजेड आहे, पूर्ण एकदम क्लीन दिसतंय. मोबाईलने दिसलं नाही ना तरी जाम दिसतंय क्लीन एकदम. तर गंप्या तिकडे लाकडं शोधतोय मी, पण इकडे लाकडं आणायला लावलोय कारण कोळसाच पेटत नाही मित्रांनो. तर लाकडं तरी पेटवून बघूया. फायनल इकडे शेकोटी पेटवलेलो हो साधारण.
तर पीस काढ पीस ठेव याच्यावर.
आधी आधी पेटवले साधारण, पीस नाही तर घरी नेऊक लागतील. आधी दाखवणार नाही पीस, विस्तव जोपर्यंत चांगलं पेटत नाही तोपर्यंत, होय ना भावेश? नाही तर कुर्ले भेंडी घेऊन जाते पीस सगळं ठेवलेलं दगडाखाली. तर पण आता विस्तव जरा पेटलो मित्रांनो, लाकडा लावलेलो पण निकारे खालती टाकलेलो होय बघा, हे सगळे निकारे टाकलेत, कोळसा टाकलाय. तो कोळसा जरा पेटतो ना आता कसं माहितीये लवकर चिकन असं रोस्ट झालं असतं मस्त काठीमध्ये घालून. हे बघा हे सगळं चिकन आहे, मसाला लावलेला आहे एक नंबर. हे बघा काठी आणला ना गंप्यान, घाल काठी आणि भात जरा चांगला. अजून एक हा बघ लेग पीस, कलेजी पण आहे, पेटा पण आहे एक.
मग कलेजी टाक अगोदर,
कलेजी ठेव इथं चेचव निकाऱ्यावर भाजू दे. मस्त
कलेजी लावी तर
थोडे तरी भाज पीस साधारण.
खाली निकार लय पडलं ते काय लय निकारत आतमध्ये
होय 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 होय, खाली निकारे चांगले आहेत, भाजेल सगळा भाजेल मस्त. तेल लावूया जरासा चिकनला, तेल लावला ना की लवकर जरा भाजत, विस्तो पण पेटत जरा चांगलो ना.
होत नाही तेव्हा लगेच पेट घेत. माहिती बघ किती वरंडा तुटलं.
तर हा बघा 2-3 पीस काय केलेलो रोस्ट, पण भाजला काय माहित नाही. हे भाजलंय चांगलं रोस्ट झालंय, पण या लेग पीसचा जरा लपडात वाटता, कप्प्यात ठेवते का वाटता.
घातला या बघ.
भाजला मस्त आहे. अजून एक काठी ठेवली टाकून भाजू देत.
भाजले बघा, हातान कुर्ली गरवूची निंजा टेक्निक बघा. हातान कुर्ली गरवतोय. पळाली पळाली, घाबरली ती. मित्रांनो चला, चिकन काय जास्त भाजलंच नाही, जरासं जरासं खाल्लं, 2-3 2-3 पीस फक्त. तर बाकीचं तसंच बॅगमध्ये ठेवून दिलं. तर वाजले साधारण 8:30 व्हायला आलेत आणि आता खेकडे आले काय बघूया. पण उजेड ना खूप आहे, पूर्ण क्लिअर एकदम दिसतंय असंच बिना टॉर्चचं. पहिल्यांदाच कोंबडीची आतडी टाकली आहे, नाहीतर आपण टाकत नाही, आपण गाये टाकतो, कारड्याच्या वेली टाकतो, आपण वेलीने खेकडे पकडतो असे. तर आज पहिल्यांदाच कोंबडीची आतडी टाकली आहे, पण ती ना जाळ्यामध्ये बांधून टाकायला पाहिजे होती, तर तेवढा टाइम पण नव्हता. आता लास्ट लास्ट उशीर झाला आणि अर्धे तर टॉर्चवरतीच टाकले. तर चला आता बघूया काय भेटतंय का बघूया. चला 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 कुर्ले पकडूक चला. पिशवी जरा लहानच आणू होती, ती मोठीच होणार वाटतं आज. तुफान खेकडे पकडूचो प्लॅन होतो. टॉर्च खया मोठी आपली बॅगमध्ये टाकलं शील बघ. तर भावेश जळत नाही याच्यात हा आतमध्ये.
नाही तर बघ जळत असं.
हा भेटली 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 आणि सापडली, अशा दोन गोष्टी सांगतात लोक. तर आपल्याला काय पण भेटतं आणि काय पण सापडतं. तर बॅग घेऊया, खांद्याला मारूया. आणि गंप्या आता कुर्ले नाही इलेले पण पकडीत काय कळत नाही. बिळात ना रापून रापून
आज गमत्या ना तू ह्याच्यात बघू नको, आज धोंडीतलं जा.
धोंडीत ना रापून पकड.
आज असले रोड येंगो.
खरा तर प्लॅन तुफान खेकडे पकडायचा होता, पण प्लॅन थोडासा गंडलाय असं मला आता वाटतंय भावेश.
ए भाव्या, ए भाव्या, रोड येंगो.
होय भावेश, गंडलाय प्लॅन काय?
होय, मी ह्याचे बघितलं तर घाबरलो.
दोन गाय बघितले इथले, दोन
मी मागाशीच सांगत होतो तुका, ह्यो प्लॅनच प्लॅन काहीतरी बोललो.
प्लॅन फ्लॉप म्हणता.
फ्लॅप आहे, फ्लॅप आहे.
तर भावेशने ना इथले दोन गाय बघितलेच आहेत, इथे एक आणि इथे एक, त्याच्यावर नाही म्हणतो खेकडा. तर इथे जाऊ देतो, वरती खेकडे भेटतील मला माहिती आहे. इथे एक भावेशान घातला ना तर बघ ये, खय घातला ना त्याकाच माहिती आहे आता. हा या दगडाखाली नाही मला कुर्लीत नाही गंप्याली आहे खय. इकडल्या कुर्लीत नाही कारट्याची वेलीच आवडतात काय कळत नाही. आपण बघतोय पण साधारण आतमध्ये असली तर मग म्हणून आम्ही कारट्याची वेली घालतो मित्रांनो. मी बोललो तुफान खेकडे पकडूया आज, पण खेकडे पकडायचा प्लॅन गणला वाटतं.
नाही भाव्या,
नाही जाऊन बघायचे जरा. चार बघितलेलो, चारावर एक पण कुर्ली नाही. आणि आता ह्या सीझनला ना खेकडा उतरतो, पण हा मोठा वाडा इकडे खेकडा उतरत नाही. काय पातका कुर्ली नाही म्हणता, पण पातका मरणाचे आहेत, म्हणजे मासे मरणाचे आहेत दांडक्यासारखे.
होय,
हळू
हे बघ, ह्यो कलर हा.
इकडे साधारण आली आहे. हा चांगली आहे रे साधारण. पहिलीच एक कुर्ली आली आहे. वरच्या साईडनं पण एक 7.5 किलोचा आहे, पण ता नको आपल्या. हा दाखव. चला
बापऱ्या कुर्ले भेटतात पण एवढेच वाटतं आता नंतर समजत.
पहिलीच कुर्ली इली. हा पहिलीच कुर्ली.
हा बाबा
अक्षरशः वडून टाकलं.
चिपूट दाखव धरून टाक. केवढा आहे 7.5 किलोचा. अजून एक आला 7.5 किलोचा होता.
हा बघा मोठा म्हणतो
हा बघा, म्हणजे चांगली साईज आहे पण नको होती सध्या. आत्ता भेटतील बघ. खाली कसा माहिती आहे मित्रांनो, वेळ नाही होत, उलटे घालत जातो ना.
मेला आबा खायचं निलानी काय का ना हे तर पग बघ खायचं निलानी
मग होय काय, होय रे होय, सगळ्यांनी इकडे तिकडे पसरला नाही आहे. याचो गायो पसारलो आहे तो.
कुर्ली कशी काय रे ती बघ काही निलाना तो बघ घेऊन गेली बघितला कुर्लीच गेली घेऊन डायरेक्ट बॅटरी पहिल्या पहिल्या.
<laughs> याच्यात बघ आतमध्ये असेल बघ. चांगलो कलर आहे साधारण. दिसलो काय? हाय तो बघ.
तो बघ तडे रोकाय नकळ
नाही वाळेरोचा कलर.
ह्या सोरसा काय
मस्त आहे, चांगली साईज आहे.
गायासारखी कुर्ली नाही रे पण
गायासारखी कुर्ली आता काढून टाकला गेला. आणि नाही ना दुसरा, दुसरा बघ आपण खय काय पसरवला नाही सगळा.
कुर्ल्या डंप्यान पसरवून टाकला मुळातच
काढून टाकू की राहू दे.
राहू दे, खाऊ देत रे.
राहू दे परत खायचा.
होय हाय कुर्ली.
होय
होय रे होय, चांगली साईज आहे. म्हणजे इथे आजूबाजूला पण बघा.
शेंगात नाही येईल तेव्हा बघीन ना.
ही बघा मस्त आहे.
आता बघ कसं गायो खाऊ भेटलो नाही पसरला नाही.
हा ही बघ, ही बघ एक खय घेऊन गेली पंख तुझो. हो बघ, हो बघ, सुक्याक आलिया, सुक्याक आलिया.
इथं सुक्यात बसत रे फेकलेलो
म्हणजे माका वाटता सुक्याक ठेवू का होतं भावेश, उगाच पाण्यात ठेवलेलो, दगडावर ठेवू का होतं.
तसाच झाला. गाय पाण्यात ठेवायचं आणि पग सुकात.
ते बघ त्या का हा काय पसरवला नाही, पसरवला नाही सगळा.
बाबा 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 काय बेदळाय हाया कितय हाया कितय हाय.
हा बघ काय जम मार. ती ती चांगली आहे, ती चांगली आहे बघ. ती ती चांगली मार पण मारणाची कुर्ली होता बारीक बारीक.
हे बघ कसले त्याच्या
ती घेती खालची आहे ती चांगली आहे सदर.
पग बी काही निलान नाही ना पांढरो
नाही मित्रांनो मोठा खेकडा आला ना तर माका वाटतं ह्या वडून पण देत सगळा ना,
नाही
पग नाही कामात जाळावा
जाळ्यात बांधू खवा.
तिथे टाकलेस ना बाबा.
मी सांगितलंय का तुका कुर्ले बाहेर भेटती आज. गायो घातलेलं ना तिथं नाही भेटणार, बाहेर बाहेर भेटती खय नाही खय.
नाही पग एवढे लागले
लय लांब आणला पंख होतो. हो बघा कुर्लेन, कुर्ली पण आहे पण चांगली साईज आहे.
होय
मग धोंडीत काय राबतस आज सगळे बाहेरच बघूया.
<laughs> बाहेर बघूया, लांब लांब बघ, लांब लांब.
खय टाकलं ना तिथे बघ, तिथे खाली.
हो का हे बघ हे धोंडी होती बघ एवढं संपलो. ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ
एवढं संपलो काय? ती बघ घेऊन जात आहे, घेऊन पळणारे कुर्ले बघ.
आज सगळे बाहेरच रापू गवे सगळे.
मस्त चांगली आहे ती पण.
चांगले आज धूर येणार.
<laughs> धूर येणारा बाहेर बाहेरचे कुर्ले बघून.
भेटली अजून एक भेटली मोठी.
पण इथे इथे फुटीत गेलं.
हा इथलो पण पंख ना माझ्या पायाखाली आलो होते का कुर्ली असत माका वाटता. मोठी काय?
चांगले
शाबास. हा होय, अति मोठी कुर्ली नाही.
कुर्ली असं रे वाटतं जास्त.
कुर्लेच बाहेर गायो बघायचंच नाही, बाहेर बघायचे. खै खै निलान पंख. चांगली साईज आहे ही बघ. इथं का बघ, ही बघ, ही पण चांगली आहे, ही पण चांगली आहे.
पंकोत नाही तर कायच नाही.
डेंगो चांगलो दिसतो बघ. ही बघ,
धर धर बाहेर धर.
पंख बघायचे फक्त मित्रांनो, खै खै निलानंतर होय ना.
होय असाच झाला आता.
ही बघ, पण दोन तीन दोन तीन भेटणार असे इकडे तिकडे निलानी की
उशीर झालो का आपल्या?
मोठा नाही बरोबर, एवढ्या पण उशिरा नाही आलो.
चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे.
ना एवढे घेऊन गेले म्हणून म्हणतोय.
चांगली साईज आहे तीच म्हटलं. ही बघा मोठी निघाली रे मस्तच.
डेंगो नाही वाटता.
एक डेंगू नाही.
एक डेंगो नाही.
मोठोच नाही की काय?
शा लॉस मध्ये गेलो, लॉस मध्ये गेलो,
कुर्लो की वशा मोठोच नाही.
मोठं कुर्ली होती,
लॉस मध्ये गेलो. शा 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 शा.
कुर्लो होतो.
कुर्लो होतो तो.
तरी येऊ खै तू कुर्ली. हा खै पण गेलेत कुर्ली.
भेटले की
बाहेरच बघूचे, चांगली आहे.
कुर्लो जरा मोठो नाही.
मोठे नाही ना एकदम असे बिग साईज गायक भेटले तसले. माका वाटतं गंप्याक सांग आजूबाजूच्या आधी सगळे दगडी राप नाही दिसले तरी.
दगडी टाकली की आज कुर्ली दगडीतच भेटत.
खै नाही काय आजूबाजूक नाही. ही बघ, ही बघ केवढी.
ही बघ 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 बघ
मग खय घेऊन गेला बघ. हा काय पकड जा.
बघितलाच लवकर.
खय लांब पंख घेऊन गेलो. मस्तच आहे, बिग साईज हा, बिग साईज.
कुर्लिया कुर्लिया तेव्हा ती डेंगो होतो जरा
हा पंख काढून टाका आधी, पण मोठी साईज हा. ही बघा खय पंख घेऊन गेली बघा कुर्ली, आणि मोठी आहे. कसली साईज बघा, सगळ्यात मोठा ह्याच भेटलाय आता.
मस्तच.
मग असे बाहेर बाहेर पडले,
म्हणून
वरचे वाटायला येत असतील बिळात जाऊन वस्तीक राहिले, वस्तीक राहिले.
वरचे वरचे लय बाहेर बाहेर गेले असतील पंख घेऊन. आईला
तो बघ तिकडा की पंग निघलो.
हा होय मोठा कुर्ला आहे त्या वाटता, डेंगोचा दिसता.
होय होय गमप्या मोठे मोठे लवकर गमप्या धाव पळताय बघ.
पळता बघ गंप्या, ता बघ पळता बघ.
कुर्लोय कुर्लोय गमप्या कुर्लोय तो. लांबनाच बघितलंय मी.
<laughs> घेऊन पळालेला मोठा यानी,
डेंगो सामाचा नव. कुर्लोय कुर्लोय कुर्लोय
सगळाच घेऊन पळाला, सगळाच घेऊन पळाला.
बघूया दे.
ही बघा कसली साईज आहे, खतरनाक.
सगळ्यात निलान मला त्यांना
डायरेक्ट घेऊनच गेले.
हात घालून बघ.
आताच काय, चला इकडे वरती खेकडे भेटतातच भेटतात हा काय,
लवकर काय पण असे बिळात गेलेले असणार.
पण बिळात घेऊन गेलेत कोण.
बघ कसा दोनच दोनच इथे दोन्ही पण कुर्ले सर. हा शाबास. अरे ना तुला काम केला नाही ना.
सुक्या आई शपथ, कुठे गाया टाकला बघा सुक्याला एकदम. दोन कुर्ल्या भेटल्या मोठ्या त्या पण
आणि खडपाडलेलेच झाले भेटले.
कुर्ले कुर्ले
मजबूत भेटल्या दोन्ही पण रे. सुक्याक टाकू मगाशी तुका बोललाय काय दगडावर ठेवू का तो पंख. कुर्ली सुक्या का आता? हा इथं बघ होईल फक्त दोन दोन. ताबो एक कसला लाल लाल हा.
या कित्ता.
ताबो एक लाल लाल.
थांब थांब थांब.
ह्या लय मेल्या मोठा आहे पळता.
अरे गंप्या सोडू नको आज.
धर धर होती धर.
ता मजबूत हा. इथे एक दगडावर होता खेकडा, तो गेला, तो मीडियम होता. हा बघा काय साईज आहे कुर्लीचा,
कुर्ली या.
कुर्लो कुर्ली कुर्ली कुर्ली.
ह्याला ह्या कधीच असत
साईज बघा झोकी उडी भेटता एक एका.
नाही पण गप्प्या त्या दिवशीचा खालीच असं रे, त्या दिवशी भेटलेला बघ.
होय हा आता मोठ्या गायक एकदम
कुठले
दाखव इथं खय होती
दगडावर आहे, दगडावर. खय बघ गेली पंख घेऊन आहे.
तुम्ही गमप्या इथं शोधून राहिलो, आयचं खायच्या दोन ठिकाणी ठेवलंय.
<laughs>
ते तिथं होती ती
मोठे वाटता होय ना गंप्या.
चांगली आहे. ती बघ, ती बघ, एक मोठी ती बघ. तो बघ नर कसला गमप्या, ह्याच्या टाकलं तरी चांगला असा.
ती बघ केवढी आहे. होय रे होय, पळता गंप्या लवकर जा बाबा, दाखव ते का ताबा पळता.
ह्याचा लवकर टाक. तू बघ, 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 तेवढा बघ. नर आहे नर, ह्याचा बघ
आता घेऊनच पळी हळूहळू,
लवकर लवकर, नर आहे तो गमप्या.
लवकर वर तरी नाक काढ. होय ना श्वास.
श्वास जमणार नाही. ती बघ येतोय.
होय ही बघ एक खया.
तुक्या तुक्या
हा भेटला भेटला, मजबूत भेटला पीस.
तुक्या का गमप्या?
माझी मेल्या नर असं
<laughs> मी मेला.
मला काळा दिसला रे, होते नर आता पळाला.
मजबूत पीस आहे ना गंप्या, मोठो पीस भेटलो मस्त.
नर म्हणजे लिंगो मोठं असत, वाघ माणूस नाही.
आणि या खेकडा ना इथे सुक्याला आलेला घेऊन पंख इथे इथे या दगडावर होता, पळाला कुठेतरी.
ह्या पण मोठा, ह्या पण साधारण चांगला, त्या मोठा आहे लय.
ह्याला मित्रांनो सगळे खेकडेच खेकडे आलेत. खायचा धरशील.
अरे बाबा काय गंप्या, दोन मोठे धर टाक, चावले तर चावले, कालच्या धरून टाक.
खालचे खालचे
या गेला तर गेला, पण चावले तरी वर का
दोन तीन आले. आणि हो ना दगडाक बांधून फेकून दिलेलो.
हे नाही सोडला ना वाटता, हात वर केला ना तो.
अरे ऊच पाण्यात करीत काय. अरे एक पण नाही भेटली, डेंगोच भेटलो. एकच पकडूचा प्रयत्न करू का होतो भावेश. डेंगोच आलो तीन खेकड्याचो.
मेला पाहिला
आता जास्त शिल्लक नाही राहिले हाय की मोठी आहे म्हणता.
हाय मोठ्या
मस्त चांगली साईज आहे.
बाकी काही नाही ना, नाही तेवढंच हलवला नाही ना रे जागा, आयतच बसली.
बघ बाहेर
भरपूर आले ना की घेऊन जातो तिकडे तिकडे. खालच्या गायवरती तीन होत्या मोठ्या, एक डेंगो भेटलो.
बाकी आता गोष्ट नाही इथं पण आहे
हाय ते पण असत
लावताय ना रे, काय वाटतं बाहेर नाही
नाही. हा पाऊस पडूक लागलो, पाऊस पडूक लागलो बारीक बारीक मित्रांनो.
पाण्यात नाही जात नाही अरे तो वैता पण ना
तिथंच असत हाय की हाय
जात नाही हा, इथं जायच नाही.
दोनच वाटता मग. पाय दे पाय दे भावेश.
नाही काम केली गाय खर्च चावत तुला केली वाटता
एक तर भेटली आहे, अजून एक होती पायाखाली, मोठी आहे. खय गेली, पाया गेली खाली. भेटली, सापडली सापडली.
कोरले सत्रे पूर्ण वाटा होता आपण.
हाय हाय म्हणता हाय. हा वाटा लास्ट, सेकंड लास्ट असेल, अजून एक वरती आहे. सेकंड लास्ट ना, दोन अजून, थर्ड लास्ट भेटली ना, शाबास.
नाही तर दोन असते. दोन मोठं राखून बघ. सामान्य नाही दोन ठेवलेलो.
होय लय मोठं ठेवला तो,
बरोबरच हा. माझा कसा असता गायो नेता कामा नाही.
इथे इथे काय होती इथं तिथं
इथे घालू होतो
सीता तिथं तिथे आता कसलेला
असणार. हा एक बारीक दिसता तिकडनं.
पाणी आधी बघतोय. नाही धोमडाच खेळतो तर
दोनच दोन भांडणा करतात, भांडणा करतात जो खाऊ मरणाचेच.
हमखास
इथं मित्रांनो गायकच तीन तीन भेटतात, पण घेऊन गेले.
इथं होतो.
त्या पुढचा त्या पांढरा हा
तिच्यात कुर्ल्या वाटत धोंडीत असा वाटता त्या दगडीत काहीतरी दिसला
मस्त साईज आहे.
कुर्लीचा कुर्लो म्हणजे संपले.
लास्ट ना, ह्यो लास्ट ना, हो लास्ट मित्रांनो. तसे कुर्ले भेटलेत, हे बघा आता भेटला.
थांब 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 थांब, जाणार नाही जाणार नाही जाणार नाही.
<laughs> धरला.
धरला ना त्यांना सगळा. त्या धोंडीचा बघ या काहीतरी दिसला होता डेंगऱ्या. नेला नाही रे सगळ्या उचलून.
हो मित्रांनो गायो जिथे घातलेलो ना तिथं काय नाहीच, कुर्ले आले ते घेऊनच गेले.
मध्ये पाहिजे बारक्या धोंडीच्या मध्ये काहीतरी होता, बारकी तरी असणार. केवढी होती माहिती नाही, पण डेंगरी बिंगरी दिसलेली. धरून टाक.
चांगले आहेत. चला लास्ट खेकडा भेटलाय.
नेतच रे पग नेतच रे, लय लांब लांब नेतो.
संपले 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 गाय आपले पकडून. पंख नेतात.
फेल वाटलेला पहिलं तीन चार गाय बघून.
<laughs> फेलच वाटलेलो गेम, पण वरती भेटले. खालती कसं टायमिंग नाही ना झालेलो. अजून भेटले असते 10 एक तरी, घेऊन गेले असणार इकडे तिकडे.
होय बघ कसा करतात.
हा सड्यावरचा खेकडा आता खाली उतरला, पाऊस संपला ना तर आता खाली उतरला. या बघा चालतच आला इथून वरून. तर आता मेल खेकडा आहे तो राहू देत, सड्यावरचा आहे.
नर आहे, नर नर आहे, नर आहे.
तर तो आता ना इकडे तिकडे कडेला ना बीळ पाडणार मस्तपैकी आणि राहणार पूर्ण उन्हाळ्यात व्हाळाच्या कडेला राहणार बीळ पाडून. आणि नेक्स्ट पाऊस येईल ना तेव्हा तो परत चढणार सड्यावरती. पावसात फक्त हे सड्यावर असतात आणि नाही तर व्हाळाच्या कडेला असतात. मोठा पीस आहे बघा.
इथं इथं नाक्यावर खाली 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 इथे नाही, खाली होता तू तिथं
तर खेकडे वाटले होते नाही भेटणार, पण भेटलेत मस्तपैकी. मोजके भेटले पण बिग साईज. हे बघा कसलो कलर भेटता बघा. ते बिचारचं कोणाचं तो डेंगो तोडला ना वर. ही बघा साईज, ही जरा मीडियम आहे. ही बघा केवढी आहे, चावत गब्बर आहे, पण ते डेंगे खूप लहान आहेत,
तो गब्बर आहे.
गबरी ना ती
गबरी नाही. डेंगा हा बघा केवढा आहे छोटा, तर गंमत सांगतो तुम्हाला, थांबा. हा बघा हे आहे, थांबा उचलून दाखवतो.
टाक नको खायचं टाक
ही बघा, ही पण साईज बघा केवढी आहे. हे बघा लॉजिक शोधलो आता डेंगे कुठं, जसं डेंगे पकडायचे की लगेच कुट्टा.
हे बघ, हे बघ, हे साईज बघा कसली आहे, पण खतरनाक आहे.
4 दिवस ह्याच्यावर ठेवूच्यात की ठेवूचे काय?
हो,
आपापले तिकडे कुर्ले उचला आपापले.
आपापले कुर्ले उचलू म्हणता, आपापले डेंग उचला. मरणाचं डेंग उचलला.
आमच्या डेंग्याने काय होय ते 500-600 घेतलेले दोघा दोघांनी साधारण 15-15 मरणाची कुर्ली.
हे बघ, हे बघा डेंगे कसे आहेत बघा, मस्त डेंगे खायला जरा मजा येते ना. आता ना खेकडा भरलेला असतो, व्हाळातला खेकडा ना आता भरलेला सापडतो उतरण्याच्या टायमिंगला. मस्त साईज आहे आणि बघा मस्त मोठे आहेत. 30 खेकडे भेटले. गाय आपले साधारण 30 एक होते असतील फक्त, आणि मधल्या गायांना भेटलेच नव्हते खेकडे. तर मध्ये मध्ये 1 2 2 3 2 3 पण भेटले मस्तपैकी. तर मित्रांनो तुफान खेकडे पकडायचा ॲक्च्युली प्लॅन होता. मी बोललो आता प्लॅन फ्लॉपच आहे, बोललो खेकडे भेटणारच नाहीत, <laughs> पण भारी खेकडे भेटले तरी पण. पण विषय काय माहिती आहे, असं काय करायचं असेल ना तर पंख वगैरे ना ते जाळ्यामध्ये बांधायला पाहिजे आणि घालायला पाहिजे. म्हणजे कसं माहिती आहे, खेकडा घेऊन जाणार नाही. नाही तर एका एका खेकड्याने कुठे पण पंख एक एक घेऊन गेले होते खेकडे, तरी पण भेटले मस्तपैकी. तर पहिल्यांदाच असं आपण काहीतरी घालून खेकडे पकडले पंख वगैरे कोंबडीचे, नाहीतर आपण गायच घालतो सरळ सरळ कारड्याच्या वेलीचे, आणि मस्त खेकडे भेटतात कारड्याच्या वेलीला पण मोठे मोठे खेकडे भेटतात एक नंबर अशी. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.